जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला दिसतच असेल आपल्या या फार्मवरील या शेळ्या आहे. ह्या मिक्स ब्रीडमध्ये मित्रांनो जसं की काठेवाडी मिक्स झाली, गावरानी मिक्स झाली, यांना क्रॉस करण्यासाठी आपण मेवाती म्हणजे तोतापुरी या जातीचा ब्रीडर आणलेला आहे. तर हे आपल्या शेळ्या आहे मित्रांनो. आता सध्या आपल्या फार्मवर जवळजवळ या पाच ते सहा शेळ्या आहे आणि एक तो ब्रीडर आहे, त्यात एक ईदसाठी आपण ठेवलेला एक सोजतचा बोकड पण आहे आणि त्यात अजून हे छोटे छोटे पिल्ले त्यांच्याकडून आलेले, म्हणजे हे बोकड पालनासाठी आपण वापरणार आहे मित्रांनो. ते आपल्या शेळ्या आणि हे छोटे पिल्ले, यात आपलं शेळीपालनही होतं, बोकडपालनही होतं मित्रांनो. हे बोकड आपण याच्यातले उत्कृष्ट बोकड आपण ईदसाठी तयार करणार आहे आणि जे कट्टूचे माल असेल तो आपण असे लोकल मार्केटला सेल करणार आहे. याच्यानंतर मित्रांनो आपल्या ह्या फार्मवरील कुक्कुटपालनचा पण आपण एक प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे आणि यात आपल्या ह्या कोंबड्या मित्रांनो, वीस कोंबड्या, त्यात तीन कोंबडे मित्रांनो. तर एकंदरीत म्हणजे शेळीपालनाला जोड म्हणून आपण कोंबडीपालन हा व्यवसाय चालू करण्याचा निर्णय ह्याच वर्षी घेतलेला आहे मित्रांनो. तर व्यवस्थित पद्धतीने चालला आहे आपला बिझनेस आणि आपलं कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक उपयुक्त गोष्ट म्हणजे मित्रांनो चारा पा चारा व्यवस्थापन. त्यात तुमचा सुका चारा आला, हिरवा चारा आला आणि सोबतच झाडपालासुद्धा आला. आता तुम्हाला मी दाखवेल मित्रांनो, या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल आपला हा घास आहे, मेथी घास आहे, यात नेपीर आलेले मित्रांनो, four G bullet smart Napier आलं आहे, इंडोनेशियन स्मार्ट नेपीर आलेलं आहे, घास आलेलं, गोपी घास, दशरथ घास, ह्या सगळ्या व्हरायटीज आपण लावलेल्या आहेत मित्रांनो. याचा फायदा असा, हे आपण शेळीपालनासाठी वापरू शकतो, सोबत आपल्या कुक्कुटपालनासाठी वापरू शकतो आणि त्यात प्लस पॉईंट म्हणजे आपण त्यातनं जे बोकड ठेवणार आहे बोकड पालनासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे माझा. ह्या वीस गुंठ्याच्या पूर्ण क्षेत्रामध्ये मी चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. हा चारा कंटिन्युअसली त्यांना खाऊ घातला तरी तो संपण्याजोगा नसतो, कारण पुरेसा चारा माझ्या जवळजवळ पंधरा ते वीस शेळ्यांसाठी एकदम ओके मित्रांनो. तो कितीही त्यांना भरघोस खाऊ जरी घातला तरी तो चारा त्यांना पुरेसा होऊन जातो. तर मित्रांनो सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता की तुम्ही शेळीपालन करत असाल किंवा कुठलाही व्यवसाय करत असाल, गुरंढोरं पाळत असाल, तर सगळ्यात अगोदर आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की तुमचं चारा नियोजन हे असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर एकंदरीत फक्त सांगायचा विषय एवढाच होता मित्रांनो की माझ्या फार्मवरचं हे एक नियोजन होतं, त्यात चारा नियोजन आलं, कुक्कुटपालन आलं, माझं शेळीपालन आलं, त्यात शेळीपालनातनं माझं बोकडपालन आलं मित्रांनो. हे सगळ्या गोष्टी सांगायचा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर एकंदरीत ते व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा माझा छोटासा सेटअप कसा वाटला तुम्हाला हे जरूर कळवा मित्रांनो. माझं चारा नियोजन असेल, माझं शेळीपालन असेल, माझं कुक्कुटपालन असेल, हे तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कळवा. आणि सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता की कुठलाही व्यवसाय करा पण सुरुवात त्याची करा. आपण इथंच थांबू. जय शिवराय.